हा अगदी सुरेख, खूपच छान, खूप सुंदर अशी आपली ही कारली झालेली आहेत. मी सुवर्णा, तुमचं art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण काय करणार आहोत, आज आपण अशी भाजी करणार आहोत, ती भाजी कोणीही कधी खात नाही, पण अगदी आवडीने खातील, अगदी बोटे चाटत खातील, एवढंच नव्हे तर पुन्हा पुन्हा मागतील. तर अशी आपण आज भाजी करणार आहोत. मग अशी भाजी कोणती आहे आणि ती प्रत्येकानं खाणं गरजेचं आहे, लहान मुलांनी सुद्धा आणि वयस्कर माणसांनी पण. मग ती भाजी कोणती आहे तर पहा, ती भाजी आहे कारल्याची. आता कारल्याची भाजी जी आहेच ही मी अगदी वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. तर ती कशी करणार आहे, तांदूळ आणि बेसन पीठ वापरून याची आपण भाजी करणार आहोत. कशी, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तांदळाची आणि बेसन पीठ वापरून भाजी, हो अगदी वेगळ्या पद्धतीने भाजी करत आहोत. तर कशी करायची आहे पहा, ही जी कारली आहेत ना, मी पाव किलो कारली घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे ना, ते कोणतं आहे पहा, अगदी कमी साहित्यातून खूप छान. बेसन पीठ अर्धी वाटी आहे, त्याच्यानंतर तांदळाचं पीठ आहे, हे तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा तिखट घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि आपण एक लिंबू घेतलेला आहे. आणि याच सोबत आपणाला अजून काय लागणार आहे, तर अजून आपणाला मसाल्याच्या डब्यामधील हळद आहे, धनेपूड आहे, जिरेपूड आहे आणि गरम मसाला, एवढंच आपणाला साहित्य फक्त लागणार आहे. आणि एवढ्या साहित्यात खूप छान अशी भाजी. आता कशी भाजी आहे ते पहा, तुमची उत्सुकता वाढली असेल ना की ही भाजी आता कशा पद्धतीनं करणार आहे, तर हो पहा आता कशा पद्धतीनं भाजी करत आहे. तर आपण आता प्रथम काय करायचं आहे, ही जी कारली आहेत ना, ही कारली चिरून घ्यायची आहे. आता कारली कशी चिरायची पहा, दाखवत आहे कशा पद्धतीनं आपण आता ही कारली चिरायची आहे. तर कारली जी आहे ती अगदी बारीक नाही चिरायची, तर एका कारल्याचे दोनच भाग करायचे फक्त. पहा अवघे दोनच भाग केलेले आहेत. पुढे अजून मी तुम्हाला दाखवत आहे अजून याचं काय प्रोसेस करायची. तर प्रथम आपण असे दोन दोन याचे भाग करून घेऊया एका कारल्याचे. तर पहा एका कारल्याचे दोन दोन भाग अशा पद्धतीनं झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, तर हे जे कारलं आहे ना, या कारल्यातल्या बिया आपण अशा पद्धतीनं चमच्याने काढून घेणार आहोत. पहा चमचा अगदी आतमध्ये सरकवायचा आणि असा गोल गोल फिरवायचा आहे. पहा अगदी इझिली बिया बाहेर येतात. पहा तर सगळ्या कारल्यातील बिया अशा पद्धतीने आपण अगोदर काढून घेत आहोत. आणि अजून पुढे दाखवते तुम्हाला की काय करायचं आहे, कशा पद्धतीनं कारलं ठेवायचं आहे. तर पहा ह्या बिया आहेत ना, ह्या अशा पद्धतीनं सगळ्या अगदी बिया निघून जातात, एकही बी आतमध्ये राहत नाही.
पहा अगदी सहज निघतात. खूप छान कारले होतात ही. आणि कारलं खाल्लं पाहिजे ना, आरोग्याच्या दृष्टीने तर चांगलंच आहे. आणि आणि ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी तर हे जरूर खाणं गरजेचं आहे. मग काही जण कारलं म्हटलं की नाक मुरडतात, तर कोणीही नाक मुरडणार नाही आहे, परत परत मागून घेतील. असं आपण कारलं करत आहोत. तुम्हाला वाटतं आता मी याच्यातले बिया काढल्या म्हणजे भरून करणार आहे, मुळीच नाही आहे. तर पहा काय प्रोसेस आहे ते. आता हा कारले जे आहेत ना यातले आपण बिया काढत आहोत. याच्यात जो चमचा आहे ना तो पूर्ण याचा दांडा आहे ना चमच्याचा, तो पूर्ण आतमध्ये गेला पाहिजे. तर पहा सगळे आपले हे असे बिया काढून झालेल्या आहेत. पहा दिसत असेल तुम्हाला. आता काय करायचं आहे, आता हे जे कारलं आहे ना याला असे आपण आता चिरा द्यायचे आहेत. पहा अशा पद्धतीने अगदी पहा अशा आपण चिरा दिलेल्या आहेत. चार द्या किंवा तुम्ही सहा द्या, किती दिला तरी चालेल. याच्यामधून आणि आपण जरा चीर दिली तरी चालेल. पूर्ण अगदी आत पूर्ण खालीपर्यंत आपल्याला चिरायचं नाही आहे, एवढा भाग असाच ठेवायचा आहे खालचा तळातला. आणि अशा आपण या सगळ्या चिरा दिलेल्या आहेत. पहा याच्या किती फोडी तयार झाल्या पहा, असे फुलासारखा याचा भाग तयार होतो. पहा जसं फुल असतं ना तसं हे एक प्रकारे फुलच तयार होतं असं. पहा असं हे या पद्धतीने आपण हे फुल तयार करून घ्यायचं आहे. पहा अजून तुम्हाला मी दाखवत आहे कशा पद्धतीने आपण चिरून घ्यायचं. वांगी फोडीची चार चिरा आपण दिलेलेच आहेत, बरोबर आहे, चार. आता याच्यामधून परत आणि आपण असं चिर देत आहोत. पहा अगदी हे आपलं फुल तयार झालेलं आहे, आहे का. आणि जर कुठे एखादी बी असेल तर आपण अलगद अगदी ही अशी काढून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने आपले कारलं सगळं कारलं आपण असं चिरत आहोत अगदी फुलाप्रमाणे. हे चिरणं महत्त्वाचं आहे अशा पद्धतीनं. पहा सगळी कारली आपली अगदी त्या पद्धतीने चिरून झालेली आहेत. पहा सगळी आपली कारली चिरून झालेली आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे पहा, एक आपण हा कुंडा घेतलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला पहा हे बेसन पीठ आहे ना, हे बेसन पीठ याच्यात घालत आहोत. याच्यानंतर आपल्याला हे तांदळाचं पीठ आहे हे घालायचं आहे. यानंतर पहा हे मीठ आहे हे घालत आहोत. तिखट आहे हे घातलेलं आहे.
याच्यानंतर हा जो मसाल्याचा डबा आहे याच्यातला आपल्याला हळद लागणार आहे, धनेपूड आहे, ही जिरेपूड घातलेली आहे. अगदी अर्धा अर्धा चमचा धनेपूड आणि जिरेपूड आपण पहा लिंबू आहे, अर्धा लिंबू आपण पिळून घेत आहोत. याच्यातले बिया आहेत ना, या बिया प्रथम आपण काढून घ्यायच्या आहेत. जर बिया काढता येत नसेल तर काय करायचं, आपण असा हात आहे ना, हा हात असा लावायचा आणि याच्यावरून लिंबू पिळायचा, म्हणजे बिया आहेत ना या हातावर राहतात. तर पहा हा अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. भरपूर रस आहे त्यामुळे अर्धाच लिंबू आपणाला पुरेसा आहे. रस नसेल तर मग एक लिंबू लागेल, पण अर्धा लिंबू पुरेसा होतो पाव किलोसाठी. तर पहा हा सगळा लिंबू आपला पिळून झालेला, सगळा लिंबू पहा आपला पिळून झालेला आहे. हा आपण आता पुढची प्रोसेस आहे, याच्यात आपण आता पाणी घालत आहोत. अगदी दोन चमचे सुरुवातीला पाणी घातलेलं आहे, अजून थोडंसं पाणी घालते. तुम्हाला दाखवते की कितपत आपणाला हे पातळ करायचं आहे. तर पहा हे मिक्स चमच्यानेच आपण करत आहोत. अगदी आपलं भजीचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं आपणाला घट्ट करायचं आहे. पहा पीठ हे थोडं थोडं पाणी घालतच भिजवून घ्यायचं आहे, एकदम पाणी आपल्याला ओतायचं नाही आहे. पहा अशा प्रकारे आपलं हे पीठ झालेलं आहे. थोडंसं पाणी घालते अजून. पहा पीठ आपलं अशा प्रकारे होणं गरजेचं आहे. भजीचं पीठ असतं ना अगदी त्या प्रकारे, थोडंसं नकळत त्याच्यापेक्षा घट्ट. नाहीतर पहा अशा प्रकारे हे आपलं पीठ होणं महत्त्वाचं आहे. पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेलच. आता पुढची प्रोसेस आपल्याला काय करायची आहे तर पहा आपण हे कारलं चिरून घेतलेलं आहे, ते काय करायचं आहे असं बुडवायचं आहे याच्यात. पहा हे बुडवू आपण याच्यात बुडवून ठेवलेलं आहे कारलं. दोन दोन कारले आपण असे बुडवून घेत आहोत. पहा पहा असं हे कारलं याच्यात पिठात बुजू बुडवून ठेवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडे गॅस आहे ना, पॅन आपण गॅसवर तापत ठेवायचा आहे.
गॅसवर पॅन आपण तापत ठेवलेला आहे. याच्यात आपण चमच्याभर तेल घालत आहोत. चमचा दोन चमचे घातलं तेल तरी चालेल. तेल हे सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे आपण हे तेल सगळं पसरून घेतलेलं आहे. पॅन थोडासा आपण तापू द्यायचा आहे. दोन कारले आपण याच्यात ठेवलेली आहेत. अजून तिसरं कारलं आपलं याच्यात बसेल, ठेवूया आपण. पहा, अशा प्रकारे कारली जी आहेत ना या पिठामध्ये अगदी घोळवून घ्यायचे आहेत. आणि पुन्हा काय करायचं आहे, पिठामध्ये घोळवल्यानंतर पहा हे पीठ आहे ना थोडंसं झाडून घ्यायचं आहे आणि आपण तवा आपला तापलेला आहे, याच्यात पहा ही अशी कारली ठेवून द्यायची आहे. पहा, ही कारली अशी आपल्याला ठेवायची आहे. ही कारली आणून कारली जी आणली आहेत ना मी, याला दोन दिवस झालेले आहेत, त्यामुळे एखादी पाकळी जी आहे ना ती बाजूला होत आहे, काही हरकत नाही आहे जरी झाली तरी. पहा, अशा प्रकारे आपण हे सगळी कारली आहे ना सोपी recipe. बघा ना, सोपी तर आहेच, पण तुम्ही करून पहा, चवीलाही खूप छान असे लागतात, हे खूप सुंदर लागतात. तर एका वेळेस पाव किलो कारली आपली अगदी सहज आपल्या या पॅनमध्ये. आता हे थोडंसं पीठ शिल्लक राहिलं तुम्हाला असं वाटतं ना चमच्याभर. आता हे काय करायचं आपण हातानेच असं प्रत्येकावर थोडं थोडं सोडायचं आहे असं. पहा, अगदी प्रमाण व्यवस्थित आहे, काही सुद्धा शिल्लक राहिलं नाही आहे. आणि कारलं झाल्यानंतर तुम्हाला वाटेल वा, अशी पद्धत आम्हाला माहीत नव्हती अजिबातच. मी सांगते म्हणून अशा पद्धतीने एकदा कारलं जरूर करून पहा, अगदी सगळे खातील तुमच्यातले. पाव किलो नव्हे, एका वेळेस तुम्हाला मग अर्धा किलो कारली करावी लागते. कारली आपण अशा प्रकारे कशा पद्धतीनं तेलामध्ये आपली कारली ही छान अशी होत आहेत पहा. अगदी एक चमचाच तेल घातलेला आहे पहा. आता याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत. पहा, याच्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून पहा आपणाला पाच मिनिट झालेले आहेत. आपण आता काय करूया, याच्यावरचं झाकण काढूया पहा. आणि आपण आता ही कारली जी आहेत ना ही परतून घेणार आहोत. जर चिकटली असतील ना तर अशी सुट्टी करून घ्यायची आहे. आणि पहा, पहा, परतून झालेली आहेत. आता आपण याच्यावर एक चमचा आपण इथं अजून तेल सोडत आहोत. आणि परत आपण काय करणार आहोत पहा, याच्यावर आपण परत याच्यावर हे झाकण ठेवत आहोत. पहा, एक अजून तीन मिनिटातच आपली कारली तयार होते.
आता तुम्हाला जर आवश्यक वाटलं ना तरी अजून याच्यात आपण काय करणार आहोत, आता ही अशी साखर घालणार आहोत याच्यावर. याच्यावर अशी ही साखर घालायची आहे. आणि परत आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवत आहोत. दोन मिनिटांनी परत आपण याचं झाकण काढणार आहोत. आहे आपण आता याच्यावरचं झाकण काढत आहोत. वा वा, खूप सुरेख साखर आपली छान अशी वितळलेली आहे. पहा, खूप छान, खूप सुरेख अशी आपली कारली झालेली आहे. खाण्याची पटकन इच्छा होईल. पहा, अशी अगदी झालेली आहे. खूप सुरेख. गॅस आता मी बंद करते आहे. आपण आता याच्यातील एक एक प्लेटमध्ये काढून घेऊया. सोबत एक गीत. भर जरी ग पितांबर दिला फाडून, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण.
सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचाराया गेले नारद म्हणून, विचाराया गेले नारद म्हणून. बोट श्रीहरीचे कापले ग बाई, बांधायाला चिंधी लवकर देई.
पूर्वी मसाला वगैरे फारसा काही नव्हता, तर अशा पद्धतीनं झटपट अतिशय छान अशी ही कारली केली जायची. तर पहा, याचा स्वादसुद्धा ना अगदी अप्रतिम, खूप छान, पटकन खाण्याची इच्छा होत आहे ना, अगदी अशीच खावी असे आपल्याला वाटत आहे. इतकी सुंदर झालेली आहे.
आहेत ना कारली सुंदर, अगदी अप्रतिम अशी झालेत ना, पहा ना.